1 जुलैपासून राज्यातील सर्व मालवाहतूक संघटना संपावर गेलेल्या आहेत. अत्यावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारे वाहनधारक संपावर गेल्यामुळे वस्तूंच्या पुरवठ्यावर देखील परिणाम आज झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून मालवाहतूक क्षेत्रामध्ये उद्भवणाऱ्या समस्यांकडे सरकारकडून दुर्लक्ष होत असल्याचा त्यांचा आरोप आहे. यामध्ये वाहतूक पोलिसांकडून होणारी अकारण कारवाई, CCTV, web reader व GPS यासारख्या सुविधांमधून या ठिकाणी ई चलनाद्वारे होणारी दंडात्मक कारवाई, क्लीनर नसल्यामुळं मालवाहतूक करणाऱ्या वाहनांवर आकारला जाणारा दंड, क्लीनरची सक्ती असणे, क्लीनरची सक्ती, क्लीनर मिळत नाहीत अशा परिस्थितीमध्ये क्लीनरची सक्ती, अशा अनेक अन्यायकारक या कायद्याच्या विरोधात हा संप या वाहतूकदारांनी पुकारलेला आहे. अन्यायकारक दंड वसुली थांबली पाहिजे. यापूर्वी ई चलनाद्वारे लावलेले सर्व दंड माफ करणे, ई चलनाबाबत शासनाकडे केलेल्या तक्रारींची दखल घेणे इत्यादी वाहतूकदारांच्या मागण्या या ठिकाणी मान्य करण्यासंदर्भामध्ये वाहतूकदार संघटना आग्रही आहे. हा संप जर या नंतरही अजून काही दिवस जर चालला तर फार मोठी अडचण, कारण हे सगळे मालवाहतूकदार त्या ठिकाणी JNPTमध्ये माल गाड्या पार्किंग करण्यासाठी अधिकृतपणे जागा नाही आणि मग रस्त्याच्या कडेला जर त्या गाड्या लावल्या तर त्याच्यावर वाहतूक पोलीस मोठ्या प्रमाणावर दंड आकारणी त्या ठिकाणी करतायत. आणि ही बाब आपल्यामार्फत शासनानं गांभीर्याने घ्यावी अशा पद्धतीची मी विनंती आपल्याला या औचित्याच्या मुद्द्याद्वारे.